Shree swami samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग, म्हणजे 28 डिसेंबर रोजी आहे या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. आणि या दिवशी आपल्याला असे काही कामं आहेत किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. या गोष्टी कोणत्या आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये 27 नक्षत्रांचा उल्लेख केलेला आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखलं जातं. या वर्षातील शेवटचा गुरुपुष्य योग 28 डिसेंबर 2023 रोजी आलेला आहे. या योगामध्ये केलेल्या कामांमध्ये यश आणि शुभ लाभ वाढत असतात. यामुळे जी व्यक्ती काम करते त्या व्यक्तीला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. गुरुपुष्य योग हे खरेदी, व्यवसाय आणि लेखापरीक्षणाच्या कामासाठी विशेष फलदायी ठरतात. पुष्य नक्षत्र हे देवतांनी पूजलेलं नक्षत्र मानलं जातं. यावर्षी गुरुपुष्य योगाचा शुभ मुहूर्त आणि त्यात काय करावे हे आपण पुढे बघणारच आहोत. गुरुपुष्य नक्षत्र हे 28 डिसेंबर रोजी अर्धरात्री 1:03 सुरू होणार असून हे 29 डिसेंबर रोजी सकाळी 7:12 संपणार आहे. 28 डिसेंबर हा जो दिवस आहे तो संपूर्ण दिवस खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जाणार आहे. सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा हा जो दिवस आहे तो मानला जातो. तसेच या नक्षत्राचे स्वामी हे शनिदेव आहेत, म्हणूनच शनिदेव आणि बृहस्पतिदेव या दोघांचा गुरुपुष्य योगावरती प्रभाव असतो. गुरुपुष्य योगामध्ये काय करू नये तर उद्याच्या दिवशी आपल्याला काही कामं जी आहेत ती करायची नाही. नवीन काम सुरू करण्यासाठी जमीन, इमारती, वाहने, सोन्या चांदीचे दागिने, हिशेब, पुस्तके इत्यादी खरेदीसाठी गुरुपुष्य योग हा उत्तम मानला जातो. या नक्षत्रामध्ये केलेली खरेदीसुद्धा शाश्वत समृद्धी आपल्याला प्रदान करत असते. याशिवाय बृहस्पतीशी संबंधित वस्तू जसे की पुष्य नक्षत्रात सोने, पितळ, हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी केल्याने लक्ष्मीदेवीसुद्धा आपल्याकडे आकर्षित होते. गुरुपुष्य योगाच्या दिवशी खरेदी करणे शक्य नसेल तर सर्वात महत्त्वाचं जे आहे ती म्हणजे श्रीसुक्ताचं पठण करावं. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती लवकर प्रसन्न होते आणि पैशाची आपल्या घरामध्ये कमतरता भासत नाही. या योगामध्ये आपल्याला लग्न करता येत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्य नक्षत्र जेव्हा असतं त्या दिवशी लग्न करू नये. या नक्षत्रात जर तुम्ही विवाह करत असाल तर ते विवाह यशस्वी होत नाही. या दिवशी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती प्रत्येकाने करायला पाहिजे, ती म्हणजे या दिवशी सोनं खरेदी करता येतं, परंतु नवीन खरेदी केलेलं सोनं जे आहे ते तुम्ही परिधान करू शकत नाही. हे नक्षत्र जेव्हा संपतं त्याच्यानंतर तुम्ही हे सोनं परिधान करू शकता. असे काही गुरुपुष्यामृत योगावरती नियम आहेत की जे आपल्याला पाळायला पाहिजे. आता भरपूर जणांचं काय होतं की गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सोनं खरेदी करतो, पण ते लगेच परिधान करायचं नाही, त्याची पूजा करायची. त्याच्यानंतर जेव्हा हे नक्षत्र संपेल त्याच्यानंतर तुम्हाला हे जे सोनं आहे ते परिधान करता येऊ शकतं. परंतु या नक्षत्रावरती आपण नवीन सोनं खरेदी करू शकतो, परंतु ते लगेच परिधान नाही करू शकत. तर या गोष्टी आहेत की या आपल्याला करायच्या नाहीत. बाकी मग तुम्ही सोनं खरेदी करण्याची तुमची जितकी इच्छा असेल तितकं तुम्ही सोनं खरेदी करू शकता. आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत नक्षत्र जेव्हा असतं किंवा योग जेव्हा असतो त्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही गुरूंची सेवा करता तेव्हा तुमचा गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही ज्या कोणत्या सेवा करता त्याच्यामुळे तुमचा गुरुसुद्धा बळकट होतो. त्याच्यामुळे आपल्याला सेवा तर करायच्याच आहे, परंतु अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला कुणालाही द्यायच्या नाहीत. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट येते ती म्हणजे धने. आता धने जे आहे ते आपण लक्ष्मी पूजेमध्ये विशेष महत्त्वाचे मानतो. उद्याचा जो दिवस आहे, गुरुवार जो दिवस आहे तो माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत चालू असेल. परंतु या दिवशी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या दिवशी आपल्याला चुकूनही कुणाला धने उसने द्यायचे नाही किंवा धने दान करायचे नाही किंवा धने कुणालाही द्यायचे नाही. आता आपल्याकडे जर कुणी चुकून या दिवशी धने मागण्यासाठी आलं तर सरळ या गोष्टी ज्या आहेत किंवा धने जे आहेत ते आपल्याला चुकूनही द्यायचे नाही. धने दिल्याने किंवा आपण असं म्हणतो की माता लक्ष्मीला आकर्षित करतात ते धने असतात, माता लक्ष्मीला आपण अर्पण करतो ते धने, असे धने कुणालाही कधी तुम्ही अशा नक्षत्रांवरती किंवा शुभ दिवसांच्या दिवशी देऊ नका. ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी किंवा धनत्रयोदशीमध्ये आपण धन्यांची पूजा करत असतो या दिवशीसुद्धा धने आपल्याला इतरांना द्यायचे नाही. असं जर आपण करत असाल तर अशा वेळी माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्यावरची तिची कृपा जी आहे ती कमी होते. आपल्याकडे स्वतःकडे कधीही धन टिकत नाही. तर त्याच्यामुळे धने आवर्जून कुणालाही द्यायचे नाही. तुम्ही धन्यांची पूजासुद्धा या दिवशी करू शकता, परंतु इतरांना ते देऊ शकत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट येते ती म्हणजे लवंग वेलची. आपल्या सर्वांना माहीत आहे माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे ते म्हणजे मसाल्यातले लवंग आणि वेलची. आपण माता लक्ष्मीला या गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करत असतो. त्याच्यामुळे हा जो दिवस आहे गुरुपुष्यामृत योग ज्या दिवशी असतो त्या दिवशी आपल्याला कुणालाही कधीही लवंग आणि वेलची उसने किंवा मग दान जे आहे ते करायचे नाही. याच्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्याकडे येणारा जो धन आहे त्याची कुठेतरी कमतरता भासू लागते किंवा धन येत नाही. तर अशा गोष्टी आहेत ज्या द्यायच्या नाही. आता गुरुपुष्यामृत योग आहे तर आपल्याला असं वाटेल की आपण या दिवशी आपले जवळचे कुणी नातेवाईक असतील किंवा काही पूजा वगैरे या दिवसांमध्ये चालतात, नवीन घराची पूजासुद्धा या नक्षत्रावरती होत असते. परंतु जेव्हा तुम्ही पूजेला जाता त्यावेळी ही गोष्ट लक्षात ठेवायची की अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी कोणाला द्यायच्या नाही. आता तुम्ही वस्तू घ्यायच्या कुणाला तरी म्हणून आपण असाच विचार करतो की आपण देवघराशी रिलेटेड किंवा देवांशी रिलेटेड काहीतरी वस्तू घेऊया आणि त्या त्यांना आपण गिफ्ट देऊया. जसं की कलश असेल, समई असेल किंवा मग देवघरातल्या इतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण डोक्यात विचार करून ठेवतो की आपण त्यांची पूजा असल्यावरती ही गोष्ट देऊया. परंतु जर तुमच्या रिलेटिव्हची पूजा जी आहे ती या दिवशी असेल, म्हणजे गुरुपुष्यामृत योगावरती असेल, तर लक्षात ठेवा देवपूजेशी रिलेटेड ज्या पण गोष्टी आहेत त्या तुम्ही या दिवशी कुणालाही खरेदी करून देऊ नये, कारण याच्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. किंवा मग आपल्या बहिणी असतील, भाऊ किंवा कुणालाही काही गोष्टी घ्यायच्या असतील आणि असं आपलं होतं ना की आपली बहीण घेईल किंवा मग कोणीतरी घेईल आपल्यासाठी की ही वस्तू तू घे असं सांगतो किंवा मग मी घेईल तुझ्यासाठी असं आपण कधीतरी बोलतो. परंतु गुरुपुष्यामृत योग जेव्हा असेल त्यावेळी आपण दुसऱ्यांसाठी खरेदी करू नये. तुम्हाला जर वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही त्या दिवशी खरेदी करू शकता, परंतु त्या वस्तूचे तुम्हाला पैसे घ्यावे लागतील आणि मगच ती वस्तू जी आहे ती खरेदी करा. म्हणजे थोडक्यात काय की कुणालाही या ज्या गुरुग्रहाशी रिलेटेड वस्तू आहेत त्या तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करून इतरांना देऊ नये. मग तुम्ही गिफ्टमध्ये बाकीचे फोटो असतील, फ्रेम असतील, अशा गोष्टी ज्या आहेत त्या देऊ शकतात किंवा मग बाकी तुमचं काहीही गिफ्ट असू द्या ते देऊ शकता, परंतु या देवघराशी रिलेटेड किंवा देवांशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला इतरांना गिफ्टमध्ये द्यायच्या नाहीत. त्याच्यानंतर आपल्या कुणाला रिलेटिव्हजला जर आपल्याला काही घ्यावंसं वाटत असेल तर अशा वेळी त्या गोष्टीचे आपल्याला पूर्ण पैसे घ्यायचे आहे आणि मगच त्या वस्तू खरेदी करून द्यायच्या आहेत. म्हणजे मुलीला असं वाटू शकतं की आपण आईला कोणती तरी गोष्ट घेऊन देऊया, गुरुपुष्यामृत योग आहे, चांगला योग आहे, परंतु अशा वेळी मुलीला पूर्ण पैसे जे आहेत ते घ्यावे लागतील. कारण जर तुम्ही असं करत असाल तर तुमची स्वतःचीही बरकत होणार नाही आणि आपल्या आईचीही बरकत होणार नाही किंवा बहीण कुणालाही तुम्ही ज्याला कुणाला गिफ्ट देत असाल किंवा देणार असाल तर तुम्ही अशा नक्षत्रावर ते घेत असाल तर दोघांचीही बरकत होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आवर्जून या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तुम्ही बाकीच्या दिवसांमध्ये कुणालाही या वस्तू ज्या आहेत त्या गिफ्ट म्हणून देऊ शकता, परंतु कुणालाही गुरुपुष्यामृत योगावरती या गोष्टी आपण द्यायच्या नाहीत. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला चुकूनही या दिवशी द्यायच्या नाही. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तुम्हाला जर काहीच शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी श्रीसुक्ताचे पठण केले किंवा ऐकले तरीसुद्धा त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि अशा घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जेवढ्या जास्तीत जास्त सेवा या गुरुपुष्यामृत नक्षत्र योगावरती करता येतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करायला विसरू नका. उद्याचा दिवस आहे तो आपल्या गुरूंचा, स्वामी समर्थ महाराजांचा आहे. त्यांच्यासुद्धा ज्या ज्या सेवा तुम्हाला करणं शक्य असेल त्या त्या सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. स्वामी चरित्र सारामृत वाचा, 11 माळी जप करा, त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणा, गुरुचरित्रातला 14वा अध्याय तुम्ही म्हणून बोलू शकता, वाचू शकता.
अशा एक ना अनेक खूप साऱ्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्री सुक्तम, महालक्ष्मी अष्टकम यांचेसुद्धा पाठ तुम्ही या दिवशी करू शकता. अशा सेवा ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला करायच्या आहेत आणि ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.